Amravati Nagpur महामार्गावर नांदगावपेठ वासियांना सुविधा न देता केवळ मनमानी करणाऱ्या IRB toll प्रशासनाच्या विरोधामध्ये संतप्त नागरिकांनी नांदगाव पेठ येथील टोल काही वेळासाठी बंद केला होता. टोल प्रशासनाच्या विरोधामध्ये प्रचंड घोषणाबाजी यावेळी करण्यात आली होती. नांदगाव पेठ पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून आंदोलकांना समज दिली. टोल प्रशासन ग्रामपंचायतला इमारत कर भरणा करीत नाही, रस्ते नाल्यांची सुविधा देत नाहीत आणि ग्रामपंचायतने दिलेल्या पत्राला स्वीकारित सुद्धा नाहीत असा आडमुठेपणा टोल अधिकारी करतात. त्यामुळे ग्रामपंचायतच्या वतीने सुरू असलेल्या ग्रामसभेमध्ये हा विषय येताच संतप्त नागरिकांनी सरपंच व ग्रामविकास अधिकारी यांना घेऊन टोल असलेल्या ठिकाणी ते पोहोचले. मात्र अधिकारी उपस्थित नसल्याने नागरिकांनी टोल बंद करून आंदोलन केलं. टोल प्रशासनातील अधिकारी यांनी उपस्थित राहून नागरिकांच्या प्रश्नांची उत्तरे द्यावीत, अन्यथा आपण येथून हटणार नाही असा पवित्रा यावेळी आंदोलकांनी घेतला होता. मात्र पोलिसांच्या यशस्वी मध्यस्थीमुळे तणाव निवळला. माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन हटवार, शशी बैस, प्राध्यापक मोरेश्वर इंगळे, मनीष दुधे, सत्यजित राठोड, पंकज शेंडे, स्वप्नील देशमुख, अमित यादव, अमोल व्यवहारे, मंगेश गाडगे, राजेंद्र तुळे, ग्रामपंचायत सदस्य जगदीश इंगोले यांचेसह सरपंच, ग्रामविकास अधिकारी व शेकडो गावकरी या ठिकाणी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.